लोहा तालुक्यातील वाळकी बुद्रुक येथे साहित्यरत्न आण्णा भाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. थोर समाजसुधारक साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर आण्णा भाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती सोहळा दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी गुरुवारी वाळकी बुद्रुक, तालुका लोहा, जिल्हा नांदेड येथे आज संपन्न झाले. या कार्यक्रमाच्या निमित्तानं गावातील तरुणांनी व्यसनापासून दूर राहिलं पाहिजे व आण्णा भाऊ साठे यांच्या जीवनचरित्रावर लहान मुलांनी भाषणं केली व शिक्षणाकडे वाटचाल केली पाहिजे. प्रतिष्ठित नागरिक माननीय बळीराम बेटकर सरपंच, अर्चना पाटील बेटकर पोलीस पाटील, भगवान पाटील माजी सरपंच, हरी बोईनवाड, मालू हरनावळे, ज्योती डोंगरे, निर्मलाबाई कोलते, बालाजी पाटील, व्यंकट पाटील बेटकर व प्रमुख पाहुणे म्हणून विक्रांत श्यामसुंदर शिंदे व आण्णा भाऊ साठे जयंतीचे अध्यक्ष कैलास हरनावळे, उपाध्यक्ष शुभम दिवंडे, सहसचिव बालाजी हरनावळे, राजू वाघमारे, सहसचिव बालाजी हरनावळे, यादव दांडेल, कोषाध्यक्ष श्रीकांत हरनावळे, शिवशंकर हरनावळे, कार्याध्यक्ष बंटी हरनावळे, पृथ्वीराज फुले, संयोजक संतोष हरनावळे, विशाल हरनावळे, बालाजी हरनावळे, सहसंयोजक ज्ञानेश्वर फुले, करण वाघमारे, सहकार्य संतोष सूर्यवंशी, बालाजी वाघमारे, गजानन हरनावळे, सल्लागार खंडू हरनावळ व ज्ञानेश्वर इत्यादी उपस्थित होते. जनतेचा आवाज ट्वेंटी फोर बाय सेवन न्यूजसाठी नांदेड प्रतिनिधी विनोद डाकोरे.
भाऊ साठे यांची एकशे चारवी जयंती मोजे वाळकी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी या ठिकाणी नवतरुण व प्रतिष्ठित नागरिक यांच्या वतीनं अतिशय चांगल्या प्रकारे या ठिकाणी आण्णा भाऊ साठे यांच्या जयंतीचं आयोजन करण्यात आलं आहे. तरी या कार्यक्रमाच्या निमित्तानं या कार्यक्रमाचे आयोजक व या जयंतीचा उपक्रममध्ये काय काय कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवला व या ठिकाणी वाळकी या गावचे सरपंच या ठिकाणी आपल्या सोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करू की साहेब, एकशे चे चौथी जयंतीनिमित्त आण्णा भाऊ साठेच्या या नवतरुणांना व गावकऱ्यांना आपण जयंतीनिमित्त काय संदेश देणार?
या जयंतीनिमित्तानं गावकऱ्यांना व या जयंती मंडळाच्या अध्यक्ष, उपाध्यक्ष, कोषाध्यक्ष आणि या जमलेल्या सगळ्या प्रतिष्ठित नागरिकांना व आया बहिणींना की हे सतत अशी जयंती साजरी चांगली करावं आणि आपल्या येणाऱ्या भावी पिढीमध्ये आपल्या लेकराला ज्ञानाचं शिक्षण द्यावं, एवढं मी बोलू शकतो.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी संदेश काय तुमचा?
हां, मी या निवडणुकीमध्ये आपल्या याच्यात जयंती मंडळाला अशी विनंती केली की बाबा आपण जो सकाळी ध्वजारोहण करा, दुपारी मिरवणूक काढणार, त्या मिरवणुकीमध्ये नशाबाजी न करता उत्सवामध्ये माया बहिणी, भाऊ, बंधू, बाल, थोर हे सगळ्यांनी या आनंदानं हे मिरवणूक साजरी करू असा हा त्यांना संदेश दिला.
परत अण्णाभाऊ साठे जयंती नवीन काय काय या जयंतीनिमित्त काय उपक्रम राबवला का जयंतीनिमित्त तुमच्या गावच्या वतीनं सरपंच या नात्यानं?
जयंती या जय.
जयंतीनिमित्त मी हेच संदेश देणार की अण्णाभाऊ साठे यांचं लक्ष पुढे ठेवून अ, शिक्षणाकडे सगळ्यांनी लक्ष द्यावं. अं, शिक्षणाचं महत्त्व काय आहे ह्याच्या ह्याच्याकडे ए, लक्ष द्यावं. आणि अ, त्यांचा जो संदेश होता की त्यांनी एवढ्या अवघड परिस्थितीतून अ, जगप्रसिद्ध लिखाण केलं, तसंच आपल्यालाही कोणत्याही परिस्थितीतून जिद्द असली, ध्येय असलं, लक्ष असलं तर आपण पण काहीही प्राप्त करू शकतो.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी जी समाजसेवा जनजागृती केली, त्या अण्णाभाऊ साठेच्या या जन्मोत्सवानिमित्त जे कार्यक्रम केले आहेत, त्यांनी या नवतरुण समाज बांधवांना माझी अशी विनंती आहे की त्यांनी कुठलंही नशापान न करता शांततेमध्ये आपल्या अण्णाभाऊ साठेच्या प्रतिमेचं जे काही गावामध्ये मिरवणूक होईल, तर त्या मिरवणूक यात्रेमध्ये त्यांनी कृपया शांतता राखावी आणि दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आणि इथून पुढे पण असंच उत्साहितपणे हा एक एकोप्यानं कार्यक्रम करावा असे मी त्यांना विनंती करतो.
जयंतीनिमित्त शुभेच्छा.
अण्णाभाऊ साठे यांची जयंती वाळकी बुद्रुक येथे मोठ्या उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. त्याच्यामधला मी एक गावातली घटक किंवा या गावातले एक प्रमुख व्यक्ती म्हणून मी या जयंती मंडळाला शुभेच्छा देतो आणि मी खूप आनंदित आहे की आमच्या गावामध्ये अशा महापुरुषाची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी होत आहे. अण्णाभाऊ साठे जयंती, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, छत्रपती शिवाजी महाराज जयंती याच्यामध्ये सर्वांमध्ये मी सहभागी होतो आणि मा माझ्या गावातील जे तरुण मंडळी आहे ते फार उत्साहामध्ये आज जयंती साजरी करत आहेत, त्यांना मी शुभेच्छा देतो. तसेच आप आपल्या गावामध्ये सर्व आमच्या गावातील सर्व माणसे आतापर्यंत जाती जाती तेढ होती, ते आता इथून पुढे आमच्या गावात राहणार नाही असे मी आशा बाळगतो. आणि मी सर्व समाज बांधवामध्ये सर्व माता भगिनी यांना सर्वांमध्ये मी आनंदाने वागतो आणि आमचे जे मंडळी आहेत गावातली ते सर्व मंडळी आनंदाने वागतात, हेच माझं माझे भाग्य समजतो. मी एवढे बोलून दोनशे समजतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय अण्णा, जय लहुजी.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे चारव्या जयंतीनिमित्त आज वाळकी बुद्रुक येथे मोठ्या उत्साहात साजरी होत आहे. तरी मी माझ्या समाजातील सर्व बांधवांना शुभेच्छा देतो की दरवर्षीप्रमाणे याही वर्षी खूप चांगल्या पद्धतीने जयंती साजरी होत आहे.